हे सिव्हिल इंजिनियर पण आहेत आणि कन्स्ट्रक्शन बिल्डिंग बिल्डिंग बनवणारे पण आहेत.
हा.
काय काय डॉक्युमेंट लागणार, जागेचा नकाशा, हे फेरफार. आता चालत्या ट्रेनमध्ये काजल तुम्हाला वरती चढून दाखवणार आहे. पिल्लू, ए पिल्लू, दिल्लू, माव.
आवाज दिला आल्याबरोबर. पांढरी पांढरी. नमस्ते.
सर्वांना नमस्ते. तर आता बघा, आम्ही एकदम रेडी झालेलो आहे. आता हे जागेचे पेपर, जागेचा मॅप, सात बारा हे सर्व घेऊन आम्ही चाललो आहे आर्किटेक्ट प्लॅन बनवायला आर्किटेक्टच्या ऑफिसमध्ये. तर ते आपल्या ते आपली जी जागा आहे जे तुम्हाला दाखवली त्याच्यात घर कसा बसेल, घराचा खर्च किती होईल, आर्किटेक्टचा काय खर्च होतो, पर स्क्वेअर म्हणजे पर किलो म्हणजे काय स्क्वेअर मीटर काहीतरी घेतात ना, तर ते सर्व आता किती घेतात काय घेतात ते आम्ही तुम्हाला सर्व दाखवू. पण तुम्हाला एक सांगतो बघा, परमिशन घेऊन घर बनवणं सर्वात सेफ.
बरोबर.
असे तुम्हाला सांगू कोणकोणते घर ना विदाऊट परमिशन पण बनतात.
हम्म.
आता समजा ही जागा आहे इकडे बाजूला आहे, घेतली आणि बनवायला टाकली, कोण कोण विचारत नाही, पण फ्युचरमध्ये जाऊन प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून आपण जागेचं आर्किटेक्ट प्लॅन घर करून घेणार आहे व्यवस्थित आणि परमिशन घेऊन प्लॅन पहिला लागतो घर बांधायला आर्किटेक्टचं.
हो. हो.
ओके चल बस. आणि आज आपण शुभमच्या रिक्षातून जाणार आहे कारण कार आम्ही आतमध्ये ठेवलेली आहे. आणि आपल्याला जायचं आहे लोकेशन विचारायला तर सेतूच्या इकडे. हे पकड फाईल सर शुभम. ओके,
गाडी किती वाजता आहे?
गाडी आपली सव्वा तीन झाली ना, आपल्याला साडेचारला निघायला पाहिजे इकडून, म्हणजे पाच पंधराला पण येऊ शकते किंवा साडेपाचला येऊ शकते गाडी.
कोणती गाडी आहे?
गोवा संपर्क क्रांती. बघा आता आमची ट्रेनसुद्धा आहे, तरी आम्ही म्हणजे काम डिले नको करायला. आमची ट्रेन होती आता ही तीनची ट्रेन होती, ही तीन तास लेट आहे, अडीच तास तरी लेट होणार ही.
हा हा. लेट आहे.
तेच
तर घरी घरी आहे म्हणून आपण ठीक आहे.
हम्म
आणि स्टेशनला गेलो असतो, लेट झाली असती तर.
धमाल झाला असं, वैताग आला असं.
गाड्या टिकत नाहीत त्या.
बघा आपल्या इकडे राईट साईडला सेतू आहे ना, आपण ह्या साईडने चाललोय. हे सर्व दुकानं लागलेत ना, इकडेच फूडचं दुकान आहे ना, तिकडे थांबायचं आपण. त्या हॉटेलच्या हॉटेलच्या बाजूला नोटरी लिहिली आहे, नोटरी तिथे ये.
हा हा.
हे सेतू आहे समोर. तर हे सिव्हिल इंजिनियर पण आहेत आणि कन्स्ट्रक्शन बिल्डिंग बिल्डिंग बनवणारे पण आहेत, आर्किटेक्ट सर्व आहेत.
हा.
तर काय काय बोलले ते सांगूया. पण लोकेशन बघा कुठे आलो होतो आम्ही, हे सेतूच्या इकडे आलो होतो. हे सेतू आहे ना. आता आपल्याला घरी जायला बरोबर चार वीस झालेत.
हे बघ, तुला इकडे वाचता येतं का बघ. हे बघ काय काय डॉक्युमेंट लागणार, जागेचा नकाशा, फेरफार, ग्रामपंचायतचा दाखला, ॲफिडेव्हिट, इकडे सर्व लिहून घेतलंय. पोस्ट गार्डचं, जागेचं काय लिहिलं आहे, फेरफारच्या खाली सात बारा लिहिलं आहे. हे सर्व गोष्टी पाहिजे तेव्हा जाऊन आपल्याला परमिशन मिळणार.
हो.
आर्किटेक्ट प्लॅन पाहिजे, नंतर परमिशन, नंतरच घर बांधू शकतो आपण. या सर्व गोष्टी पाहिजे जर ऑफिशियली करतोय तर, नाहीतर काय मग बांधकाम करून सुरू व्हायचं.
बरोबर.
पण नाही, ऑफिशियली केलं पाहिजे ना सर्व. चला आता बरोबर आम्ही आर्किटेक्टने काय काय म्हणाला आम्हाला, सिव्हिल इंजिनियर काय म्हणाले ते आम्ही सर्व सांगतो. पण आता चला मुंबईला जायला निघायचं आहे ना. बघा कसं टायमिंग टायमिंगवर सर्व हिशोब चालला आहे आमचा.
आम्ही मुंबईला जातोय, पण खाली आमच्या स्टाफ मधल्या ना ते लोक घर बनवतात आहे, तर ते राहायला येणार आहे. तुला घाण लावतात बघ.
बुबू बुबू घाण लावशील. चल काजल रेडी?
हा.
काजल रेडी काय? जायचं आहे की नाही?
चल, मी रेडीच आहे.
हे हे ठेव व्यवस्थित तिकडेच, तिकडे व्यवस्थित ठेव सर्व.
आत ठेवून देते.
गेट बंद.
चल काकी.
हा खेचा. बुबू बाहेरच आहे ना? बुबू कुठे आहे?
हा
बरं.
हो पूर्णच बंद करा आता. चला मॅडम बसा.
काकी, टाटा, बाय बाय.
टाटा, बाय बाय, या लवकर. हा, सुखी
पाय पडूया.
फोन करते.
बाय, सुखी येई.
हा, फोन करते.
हा
हा
ये इकडे पण ये जोड्याने, इकडे पण पाय पडूया ये.
ओंकार, पायाखाली धर.
हा, बस आपलं.
हा पाय खाली धर.
ही पिशवी एकान घ्या. कसं बोलते?
हा थांब सोड.
बाहेर पाय.
नाही मी माझ्या पाय बाहेरच राहणार ते. हा, एक
एकान घ्या.
बस
घोडा काढले असते त्यातला.
मग तेव्हा जाऊन कुठे हलकी झाली आहे बॅग.
बसलो. चला काकी बाय बाय.
हा, या, बाय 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 बाय.
चला काकी, फोन करा.
हा, तब्येतीची काळजी
हा,
चालू कर.
घ्या.
काव्याचा फोन चालू झाला तर आमचा नंबर लावा.
बुबू बुबू टाटा. येऊ येऊ आम्ही येऊ परत. हा काय टाटा कालू. बापरे ह्यांची आम्हाला जरा जास्त हे वाटतं, बाकी मला गाडी एवढी वाटत नाही, गाडी बंगला काय वाटत नाही.
बुब्बू टाटा.
बुबू टाटा बाबू.
त्यांना वाटत असतील हे
ती अशीच कुठेतरी जात असतील, अशीच कुठेतरी.
फिरायला जातात कुठे?
असेच फिरायला जाऊन दहीवडे खाऊन येणार आहे हे लोक असं वाटतं त्यांना.
हा, रात्री
चल काकी, काळजी घे.
हा, या, काळजी घ्या, तुम्ही पण
हे रात्री यांनी दाबेली खाल्ली
हा,
काळजी घ्या.
आणि ते लोक हे काय ते हे काय ते दाबेली
बाय.
फालुदा फालुदा.
फालुदा फालुदा.
फालुदा फालुदा खाल्ला. मम्मी आहे का बाहेर?
काकी आहे.
हाय हाय.
चला.
आलो आलो, येऊ येऊ. काय पाहिजे मुंबईवरून? बघा आता वाजले किती, फोर फिफ्टी फोर झाले. म्हणजे ते काम पण केलं. आता गाडीत तुम्हाला सांगत नाही रिक्षामध्ये की काय काय पाहिजे, ते एकदम व्यवस्थित ट्रेनमध्ये बसून सांगूया की काय काय डॉक्युमेंट्स लागतात, काय प्रोसिजर आहे नवीन घर बांधायची.
हा,
मग तुम्हाला बांधायचं असेल तर तुम्ही बांधू शकता असं. आता आमची गाडी ही दोन पन्नासची होती, पण येते ही साडेपाचला गाडी, म्हणजे किती लेट आहे बघा.
मग आता आपलं घर जवळ आहे म्हणून.
मडगावपासूनच ती गाडी सुटणार होती गाडी. हां, गाडीचं नाव आहे गोवा संपर्क क्रांती. संपर्क क्रांती एक वेगळी ट्रेन आहे, गोवा संपर्क क्रांती एक वेगळी ट्रेन आहे.
हा.
जी मडगावपासून सुटते ती सकाळी दहाला सुटली पाहिजे होती, ती सुटली आहे बाराला.
बाराला.
दोन तास तिकडनंच लेट, तर येईपर्यंत इकडे लेट होतोय ती. हे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. ही पाटी कोणती आली माहिती आहे का? जनशताब्दी गाडी. बरोबर टायमिंगवर आली. पाच वीसची गाडी होती, पण आपली ही ही ट्रेन नाही आपली. हां, तेच दाखवायचं होतं मला. जेव्हा मुंबईला गाडी जाते ते विस्टाडोम पहिला असतो आणि गोव्याला जायला विस्टाडोम लास्ट असतो. गर्दी बघा किती आहे आता. पाटी गर्दी चढते उतरते बघ केवढी. किती वाजले?
उतरायला पण देत नाही.
तिथे जायचंच आहे ना परत ट्रेन. आता परत तिकडनं उतरून ट्रेन आली की परत तिकडे.
चालली मुंबईला.
चालली.
हे बघ, असा असा डब्बा आहे आपला, ए वन डब्बा आहे, ए टू ए टू. ह्याच्या पाठचा बघ. हां, आमची ट्रेन बघ किती सुंदर आहे. ग्राउंड आणि वन. पडदे बिडदे आहेत, रीडिंग लाईट आहे. ती लाईट बंद कर काजल. मस्त ना?
गोवा संपर्क क्रांती.
आरसा पण दिल्यावरती.
अशी गाडी असली तर चार दिवस पण माणसं राहते.
मेकअप करायला, मेकअप करायला.
हां
अशी गाडी असली तर चार दिवस पण राहते.
लेट झाला तरी चालेल.
हा, दोन दिवस चंदीगडला जाते गाडी, जाते.
चंदीगडला जाते.
मस्त आहे ना?
जाऊया.
इकडे सर्व ब्लँकेट ब्लँकेट दिलेले आहेत. ही बेडशीट घालायची आणि त्याच्यावरती तुला ब्लँकेट घे. झोप आता व्यवस्थित. किती वाजले? सहा अठरा, सहा वीस वाजले संध्याकाळचे. बाहेर बघ किती छान वाटते.
आईचा फोन.
चला
हा, सहा वाजून नाईन्टी करू कॉल बॅक
आता चालत्या ट्रेनमध्ये,
ट्रेनमध्ये.
सांग आता गाडी ट्रेन मध्ये बसलो
आता चालत्या ट्रेनमध्ये काजल तुम्हाला वरती चढून दाखवणार आहे.
काय
जा वरती जा.
काय मला बसायचं खाली.
बघा one two double four nine Goa Sampark Kranti गाडी. ह्याचा स्टॉप आता रत्नागिरी ना, नेक्स्ट स्टॉप पनवेल.
होय. पनवेल.
मध्ये थांबत नाही गाडी.
आम्ही पनवेलला उतरलो.
खायचं खायला प्यायला.
खायला पिला ऑर्डर घेतात.
होय.
ह्याच्यात हे आहे, पॅन्ट्री आहे. ह्याला पडदे पण आहेत बघा, बंद करायचे. आपली ही नॉर्मल मॅगी तीच मॅगी आहे.
हो, अपना नॉर्मल मॅगी वही है ना, येलो पॅकेट वाला.
नको हे नको काजल. मॅगी पण असते गाडीमध्ये. सीट एकदम कम्फर्टेबल आहे ना, एकदम छान.
एकदम मस्त. मला तर आवडली बाबा.
हां, अच्छा इंस्टेंट इस वजह से क्या ये बीस वाला
ये स्टैंडर्ड वाला है सब आइटम।
बरोबर. अच्छा और ये आपने क्या डाला?
गर्म पानी डालो तुरंत तैयार। ये इसका कॉफी का पाउडर ले लो सर। सर जी।
मी पडले.
बघा आता किती वाजले माहिती आहे काय?
हा.
अकरा दहा. आणि मी बरोबर ट्रॅक करतोय बघा.
अकरा दहा.
आता सोमाटणे येईल आणि मग पनवेल रेल्वे स्टेशन. पण या दोघींना उठवलं दहा मिनटं अगोदरच.
आता वाजले किती?
अकरा दहा.
अकरा दहा.
ही गाडी आठला पनवेलला पोचली पाहिजे होती, जी साडे अकराला पोचते.
हा. मग.
किती लेट.
नऊ, दहा, अकरा, साडे अकरा, बरोबर साडेतीन तास लेट आली.
हम्म.
साडेतीन तास लेट पोचली. म्हणजे जो प्रवास आहे पाच तासाचा तो पाच तासात झाला पनवेलला.
पण आपण काय खाऊन नाही आलो, पण एका वडापाववर आलो ना.
हम्म.
मग वडापाव एक खाल्ला आपण,
कुठे खाल्ला? चिपळूणला.
चिपळूण.
चिपळूणला खाल्ला.
हम्म. आता बघा गाडी म्हणून असं ट्रॅकवर ठेवतो मी, जागा असतो, नाही तर झोपले की गेले माणसं.
हा,
एकदा झालेलं असं. दोन मिनिटं होतं रत्नागिरी यायला आणि फटाफट उठून फटाफट खाली बाहेर पडलो.
पटापट उठून.
दिलू
काय बाई मस्त.
वा,
ए बाबू, ए बाबू, ए माझी बाबू, ए माझी बाबू, माझी बाबू ती बघ माझी बाबू.
कसे आहेत? दिलू कुठे आहे? पिल्लू, ए पिल्लू, दिल्लू,
आवाज दिला आल्याबरोबर.
पांढरी पांढरी
पांढरी पांढरी.
माव, हे बाहेर गेलं, बाहेर झालं, बाहेर झालं, बाहेर झालं. तर अशा प्रकारे आम्ही विक्रोळीच्या घरी पोचलेलो आहे. जरा इकडची पण लाईट लावूया. भरपूर दिवसाने. तर खाली काय तुम्हाला दिसणार नाही, समोर बघा सर्व अंधार झालेला आहे, पण खालची तुम्ही हाईट बघू शकता.
ए बाबू, ए बाबू, ए बाबू.
आम्ही टॉप फ्लोअरला राहतो एकदम. तर अशा प्रकारे आमचा प्रवास झालेला आहे. एक वाजलेले आहे, बरोबर एक वाजलेले आहेत. आणि तुम्हाला सांगतो बघा, बॅग पण काढत नाही. जाऊ दे, बॅग राहू द्या.
तुमच्या काय चाललंय बघ.
ही बघा, ही आमची नऊ किलोची पिल्लू.
हा.
वा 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 वा.
झाली सुरुवात, झाली सुरुवात.
भाई भाई जरा काय काय बनवलंय बघूया काजन.
केस उडाले सगळे.
भाईने काय काय बनवलंय हे उघड जरा.
बाबा पाणी जायचं.
किती महिन्यानंतर आलो आम्ही?
चार झाले ना.
चार महिने झाले ना.
हा.
वा, इकडे काय सुरमई फ्राय बनवलेली आहे, बटाटा फ्राय,
बटाटा फ्राय,
चवल्याची चवळीची भाजी,
भात,
भात बनवलेला आहे आणि
दाल,
डाळ.
दिलू, दिलू,
आणि इकडे चवली आणि डाळ.
चवळीची भाजी, ते बटाटा आहे ना.
काय तुला खाऊ घातलाय.
वा, तर अशा प्रकारे आता आणि पापड आहे.
बॅगेवर बसली बघ बाबू, बॅगेवर बसली बघ.
जेवला?
पिल्लू कुठे बसली दिल्लू?
जेवला?
पप्पी दे. हा, पप्पी दिली म्हणजे दिलूनी.
आता जेवण ना
दिलू,
नाही,
थोडं.
पिल्लू,
झोप आली,
जेवेल जेवेल, काय नाही घाललाय.
हा.
झोप आली.
आम्ही कायच नाही खाल्लं. आम्ही फक्त गाडीत काय बोलतात
चिपळूणला.
आपण एक वडापाव खाल्ला.
चिपळूणला वडापावचा सेट खाल्लेला, त्यातून मम्मीने पण एक खाल्ला बास. आणि इथे बघा आम्ही जे नवीन खुर्च्या इकडे रत्नागिरीसाठी मागवलेले त्यातले दोन खुर्च्या इथे ठेवल्या आहेत आणि एक बेड एक बेड मम्मीसाठी इथे ठेवला आहे बघा.
बरोबर नाही ना बटर. हे आता कसं नाही
हा.
काय
आता आम्ही कसं कसं आला सांगतो का भाई, पहिली गाडी रत्नागिरी टू पनवेल ती रिझर्वेशन, मग पनवेलवरून इकडून उबेरनी आलो आम्ही, कॅबनी आलो.
नाही, पनवेल वरनं गाडी केली. कॅबने आलो.
तर अशा प्रकारे आमचा प्रवास झाला. आम्ही आलो पाहिजे होती इथे इथे साडेनऊला, पण पोचलो आपण एक वाजता. प्रवास चांगला झाला. आता भाईने जे जेवण बनवलं ते आम्ही जेवून घेतो आणि ब्लॉग आम्ही उद्या कंटिन्यू करतो.
परत दिलूला बघा.
परत दिलूला बघा, दिलू बघते बाहेर जायला आता. दिलू बोलले कोण आले आमचे पाहुणे, ओळखीचे दिसतात आहेत बोलतील. हा चाव चाव, चावाची सवय नाही गेली, वास घेते वास.
वास घेते आहे.
बघा र रत्नागिरीला आमचे बुबू, तर विक्रोळीला आमची दिलू, कुठे ना कुठे कोणतरी आहे.
होय.
चला प्रवास चांगला झाला तुझा मम्मीचा प्रवास चांगला झाला,
हम्म.
मस्त झाला, चांगला झाला.
फक्त थोडे लेट झाला, पण आपण पण घरातून लेटच निघालो होतो, तर आम्ही टायमिंगवरच निघालो. आम्हाला मेसेज आला होता की अडीच तास लेट आहे. प्रवास चांगला झाला आणि सर्व दाखवलं, मिक्सिंग पण दाखवलं. तिकडून कुठून आलो आपण रत्नागिरीवरून, ते आर्किटेक्टचा प्लॅन घेऊन डायरेक्ट रेल्वे स्टेशनमध्ये घुसलो,
दुसरं पाणी
होय.
ट्रेनमध्ये घुसलो, ते विक्रोलीला पोचलो. बाईचं जेवण पण दाखवलं आणि सर्व दाखवलं. फ्रेश होतो आणि व्हिडिओ एंड करतो. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye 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 bye.
Bye bye.
Dilu
तुमचा नंबर नाही आहे बोलतो त्याच्यामध्ये.
ठीक आहे, व्हिडिओ एंड केला होता पण एक गोष्ट राहिली भाई, हे तुमच्यासाठी. ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे काय?
रिक्षा तेवढा काय येणार नाही,
हा हा.
ह्याच्यात नाही, पाठच्या ह्याच्यात आहे,
दोन रिक्षा लागल्या असत्या.
नाही फ्रंटमध्ये आहे.
हो, बॅग खूप आहेत ना.
सामानच बघून तर रिक्षा बघू.
पुढच्या ह्याच्यातच आहे.
भाई इथे बघा, हे ही आपली आमरसची बॉटल
बाईसाठी.
दिसते भाई, तुमच्यासाठी गिफ्ट. आमरस थंड झाला तो एसी मधला, चला आमरस खावा, थंड आहे ना.
थंडाच आहे.
फ्रीज मध्ये ठेवा ओपन करून.
भाईला गिफ्ट आणलेलं आहे
नाही, आता नका ठेवू, ओपन केला असेल तर ठेवा.
मी वडापाव आणलाय बघ.
काय चालू आहे.
उघडणार ना, नाही ते उघडणार ना तर ठेवायचं,
त्यात काय नाही आहे.
आणि भाईला गिफ्ट आणलेलं आहे,
नाही तर बाहेरच ठेवायचं.
आता राहू दे.
डब्यामध्ये डब्बा
डब्यामध्ये डबा.
आणि परत डब्यामध्ये डब्बा, बाकी काय नाही. आणि दिलू बघा इकडे सांगते की आम्हाला पाणी द्या, पाणी पाहिजे दिलू.
बाबा पाणी घे,
हाय, पाणी आहे.
हे डब्यात काय बघते, डब्यात काय बघते बघ, काजल दाखव.
डबे दाखव, डबे दाखव, डबे दाखव.
काजल दमलेली आहे, आता जेवण आंघोळ करून जेवून घेतो आम्ही, है ना.
पाणी टाकू,
फ्रेश होणार, आंघोळ करणार आणि आम्ही जेवणार आणि तुमच्याशी उद्या
पाणी ठेवू आता.
एक पाणी तापवू दे.
परत बोलणार. ठीक आहे, bye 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 bye.
पाणी गरम हवाय.